भाग दोन. ऑफिसची बॅग महेशने टेबलावर आपटल्यासारखी ठेवली. खांद्यावरचा ताण जणू त्या बॅगेसोबतच खाली पडला. महेश थेट सोफ्यावर जाऊन बसला. दोन्ही हातांनी चेहरा चोळत त्याने एक दीर्घ श्वास घेतला. दिवसभराचा गोंधळ, आवाज, तणाव सगळं जणू अंगातून ओघळून जात होतं. थोडं डोकं मागे टेकवत तो घरभर नजर फिरवू लागला. हवेतील शांतता आज काहीतरी वेगळंच सांगत होती. त्याने थोड्या कोमल पण चिंतित आवाजात हाक मारली, अगं इकडं ये गं जरा. काही अंतरावर उभी असलेली माया हळूच चालत त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. डोळे खाली, ओठ दाबलेले, जणू काहीतरी मनात दडपून ठेवलेलं. महेशने तिच्याकडे पाहून विचारलं, बस ना इथे. ती हलक्या आवाजात म्हणाली, नको, काम आहे अजून. बोला, तुम्हाला काय हवंय ते. महेशने एक क्षण तिच्या चेहऱ्याकडे नीट पाहिलं. त्या चेहऱ्यावरची उदासी त्याच्या हृदयाला टोचली. त्याने ओठांवर एक हलकंसं प्रेम भरलेलं स्मित आणलं. आवाजात खेळकर पण काळजीनं भरलेली मिठास. हो, हवंय ना. रोज हसतमुखाने माझं स्वागत करणारी माझी बायको कुठे दिसत नाहीये. जा बरं, शोधून आण तिला. मायाच्या गालावर लाजेचा हलकासा गुलाबी स्पर्श उमटला. तिने पापण्यांखालून हसत त्याच्याकडे पाहिलं. जणू काही क्षणासाठी तरी तिच्या मनातील साऱ्या काळोखावर महेशनं उजेडाचा दिवा पेटवला होता. थांबा, मी पाणी घेऊन येते, ती गोड हसतच म्हणाली. आणि तिचं ती नाजूक मोहक स्मित महेशच्या संपूर्ण दिवसाचा थकवा एका क्षणात विरघळून गेला. माया पाणी घेऊन आली तेव्हा महेशने ग्लास हातात घेत घोटभर घेतला आणि शांतपणे विचारलं, आईला काय झालंय? आज मी घरी आलो तेव्हापासून एक शब्दही बोलली नाही. फक्त गॅलरीतच उभी आहे. काही घडलंय का? त्या प्रश्नावर माया क्षणभरच थांबली. हात नकळत एकमेकांवर रगडत, डोळे खाली, मनात दाटून आलेली खंत कधी ना कधी याला सांगायलाच लागणार. माझी काही बोलणी खाण्यासारखी चूक पण नव्हती, तिने मनाशी स्वतःशी पुटपुटलं. ती हळूच महेशच्या शेजारी येऊन बसली आणि मंद आवाजात आज किचनमध्ये जे झालं ते सगळं सविस्तर सांगायला लागली. महेश तेव्हा एकदम शांत. ना मीटिंगमध्ये असं लक्ष देतो ना कोणाच्या भाषणात. डोळ्यात गंभीरपणा, कपाळावर विचारांचे शेड्स. तो मध्ये एकदाही न बोलता तिला ऐकत राहिला. महेश तसा समजूतदार, हुशार, चाणाक्ष मुलगा. परिस्थिती हाताळण्याची कला त्याला अवगत होती. ऑफिस असो, घर असो किंवा मित्रांचा गोंधळ, त्याने नेहमी ताण न वाढवता तोडगा काढला होता. पण आज मायाच्या म्हणण्यानंतर त्याला एक आश्चर्य. आई तर कुणाशीच अशी वागत नाही, मग मायासोबतच का?
स्वभावाप्रमाणे त्याने लगेच निर्णय घेतला. पहिल्यांदा आईचं म्हणणं ऐकायचं. त्याने मायाचा हात हलकेच दाबला आणि म्हणाला, जा तू स्वयंपाक बघ, मी आईशी बोलतो. महेश उठला, हातपाय धुतले आणि आपल्या खोलीत जाऊन शांतपणे बसला. ताठ, पण राग न दाखवता. मग त्याने हाक मारली, आई इकडे ये गं. गॅलरीत उभ्या असलेल्या लताबाईंनी पहिल्यांदा कानावर न आल्यासारखं केलं. लताबाईंना जाणीव होतीच की आपण जे केलं ते बरोबर नव्हतं. पण आता त्या परिस्थितीचा सामना कसा करावा हेही त्यांना समजत नव्हतं. महेशने परत जरा जोरात हाक मारली, आई इकडे ये म्हणतोय मी. लताबाई घाबरल्यागत जाडजूड पावले टाकत महेशच्या खोलीत आल्या. अगं तुला माहितीये का आज ऑफिसमध्ये काय झालं? असे महेश म्हणाला, जणू काही विषय वळवतोय अशा सहजपणाने. लता चकित होतात. काय रे, काय झालं? महेश मोठा श्वास घेत म्हणाला, आज दुपारी मी, दिनेश आणि अलंकार जेवायला बसलो होतो. त्यांनी माझ्या डब्यातला वाटाणा टेस्ट केला आणि म्हणाले, अरे तू आधी आणायचास ती वाटाण्याची भाजी भारी लागायची. तुझी शेंगदाणा कूट घालून बनवते तीच रेसिपी मायालाही शिकव गं. हे ऐकताच लताबाईंच्या चेहऱ्यावरचा ताण एका क्षणात विरघळला. ती हलकसं हसली आणि अगदी आधीच्या लताबाईंप्रमाणे महेशच्या जवळ येऊन बसली. अरे हो का? ती माझ्या सासूबाईंनी मला शिकवली होती. मी पण मायाला नक्की शिकवेन. सासूबाईंचं कर्तव्यच असतं सुनेला चांगलं वाईट शिकवणं. महेशच्या मनात मात्र एक स्मित. हे सर्व त्याचा प्लॅन होता. आईच्या मनातील दडपलेलं बाहेर काढण्यासाठी. न बोलता तिला स्वतःच कबुली द्यायला लावायची. लताबाई आता मोकळ्या झाल्या होत्या. या संधीवर त्यांनी आजचं प्रकरण लगेचच सांगून टाकलं. पण आवाज, टोन, शब्द ते सगळं लताबाईंनी सौम्य केलं. हो का? बरं बरं, काही मोठं नाही, मी बोलतो तिच्याशी, असे महेश म्हणाला. आणि एवढंच ऐकून लताबाईंचा चेहरा खुलून गेला. जणू महेशनं तिचीच बाजू घेतली होती. तिच्या अंतर्मनाला परत मान मिळाला. लताबाईंच्या डोळ्यात पुन्हा एकदा सासूचा अधिकार चमकू लागला. त्या किचनमध्ये मायाची मदत करायला निघून गेल्यावर रूममध्ये एकटाच बसलेला महेश मात्र बेचैन होत राहिला. एरवी अगदी निर्धास्त, निर्णयक्षम, खेळकर स्वभावाचा. पण आज त्याचं मन जणू कुणीतरी घट्ट पकडून धरल्यासारखं होतं. ही परिस्थिती त्याच्यासाठी पूर्णपणे नवीनच होती. जगातल्या कोणत्याही पुरुषासाठी सर्वात कठीण क्षण म्हणजे आई आणि बायको दोघेही नाराज असणं आणि त्याने कुणाचीही बाजू पूर्णपणे घेता न येणे.
महेशकडे दोन्हीकडून जड ओझं होतं. एकीकडे जन्मदाती आई, जिने त्याला उचलून पोटाला खड्डे पाडून मोठं केलं, तर दुसरीकडे आयुष्यभराची सोबती, जी स्वतःचं घरदार, आई-बाबा सगळं मागे ठेवून फक्त त्याच्या नावावर आलेली. एकीवर प्रेम जन्माचं, दुसरीवर प्रेम आयुष्यभराचं. कुठली बाजू घ्यावी? कुठल्या भावना आधी सांभाळाव्यात? महेशचा मेंदू शांत राहायला सांगत होता, पण मन सतत घुटमळत होतं. त्या रात्री त्याला झोपच येईना. लाईट बंद करून आडवा तर झाला, पण त्याच्या कानात दोघींच्या वेगवेगळ्या भावना जणू त्याच्यापाशीच येऊन उभ्या राहत होत्या. इतरांच्या घरी जसे वाद होतात ना, माझ्याही घरात तसंच होणार का? हा प्रश्न मनात काट्यासारखा टोचत होता. घराची शांतता तुटेल का? हसरे चेहरे कोमेजतील का? काही चूक झाली तर मी हाताळू शकेन का? महेशकडे प्रश्नच प्रश्न होते. उत्तर मात्र एकही नव्हतं. कधी वाटायचं, अरे नको इतका विचार करू, एकच घटना आहे, उद्या सर्व ठीक होईल. पण लगेच दुसरा विचार डोकं वर काढत होता. हे घट्ट ऐकून न सोडवलं तर ही छोटी ठिणगी उद्या मोठा ज्वालामुखी बनेल. त्याने डोळे बंद केले, पण मन तसंच जागं होतं. आई आणि बायको दोघींना सांभाळण्यासाठी सगळ्यात योग्य शब्द, योग्य कृती कशी शोधू, याचाच विचार करत दुसऱ्या दिवशी सकाळी कुरापती शेजारीण चंदा नेहमीच्या तोऱ्यात दारात आल्या. दार उघडताच त्यांना लताबाई दिसल्या. झाडू मारत शांतपणे घर आवरत होत्या. चंदाबाई भुवया उंचावत गोड तिखट आवाजात म्हणाल्या, लताबाई, सून नाही का घरी? आहे की, गच्चीवर कपडे वाळू घालायला गेली आहे, लताबाईंनी शांतपणे उत्तर दिलं. चंदाबाईंच्या ओठाच्या एका कोपऱ्यात उपहास झळकला. असं व्हय? तुम्ही झाडू मारताय म्हणून विचारलं. माझ्याकडे सून आल्यापासून तर मी काडीचं कामही हाताला लावत नाही. ह्या सुना असत्यातच तयार. हळूहळू काम करायचं आणि सासूला राबवायचं. लताबाई हसल्या, पण ते हसू थकल्यासारखं होतं. त्यांना आणि चंदाला दोघींनाही माहीत नव्हतं की माया दाराच्या आडोशाला उभी राहून सगळं ऐकत होती. लताबाई शांत सुरात म्हणाल्या, अगं चंदा, तसं नाही गं. आपणही थोडंफार काम केलं की चालतं. नाहीतर शरीराची हालचाल झाली नाही तर बीपी, शुगर काहीही होऊ शकतं आजकाल. हम्म, म्हणूनच मी दररोज चालायला जाते मागच्या पार्कमध्ये. चंदाबाई मध्येच अडवत पुन्हा तोंडावळा दाखवू लागल्या. लताबाई मात्र आज चुकूनही थांबल्या नाहीत. किती दिवस दडवून ठेवलेला एक गुंता त्यांना उलगडायचा होता. त्या अचानक गंभीर स्वरात म्हणाल्या, तुझं म्हणणं बरोबर आहे चंदा. पण आठवतंय का आपणही जेव्हा सून म्हणून आलो होतो ते दिवस? मला अजूनही आठवतं ते सगळं. त्यांचा आवाज थरथरला. माझ्या सासूबाईंनी मला किती मानसिक त्रास दिला, किती तो शारीरिक त्रास. हे फॉरेस्टमध्ये सरकारी नोकरीमुळे सहा सहा महिने घरी नसत. सांगू तरी कोणाला? क्षणभर थांबून लताबाईंनी डोळ्यातल्या पाण्याला आवर देत पुढं सांगितलं. एकदा तक्रार केली तर सासऱ्यांनी सासूला बेदम मारलं होतं. मला किती वाईट वाटलं होतं. मी कारण झाले होते त्यामुळे. माया थरथर कापू लागली. लताबाई पुढे म्हणाल्या, मी सात महिन्यांची गरोदर असताना सासूंनी मला विहिरीवरून पाणी आणायला लावलं होतं. जाड घागर उचलताना माझं दुसरं बाळ खाली झालं होतं. मी कधी परत दुसऱ्या बाळाला जन्म देऊ शकली नाही. त्यांच्या डोळ्यातलं दुःख आज अनेक वर्षांनी पाणी बनून बाहेर आलं. म्हणूनच ग, माझ्या सुनेला मी माझा तो भयानक भूतकाळ देणार नाही. माझ्या माया आणि माझ्या मुलाचं जीवन कधीच माझ्यासारखं होऊ नये. बाहेर उभी असलेली मायाच्या डोळ्यात अश्रू तरळले. पळत पळत ती आत आली आणि सासूला घट्ट मिठी मारली. दोघीही ढसाढसा खूप रडू लागल्या. मनात बसलेले गैरसमज, अडथळे, दुरावा त्या एका मिठीत वितळला. चंदाबाई हे दृश्य पाहून निघून गेल्या. माया रडत म्हणाली, मामी, मला माया म्हणू नका, मला फक्त सुनबाई म्हणा. हा शब्दच माझ्यासाठी अभिमान आहे. लताबाई स्तब्ध झाल्या. त्यांच्या नजरेसमोर तिच्या मनातील गुंता एका क्षणात सुटला. कुठेतरी तिने ती सुनबाईचा दर्जा तिच्या स्वतःच्या भावाच्या मुलीला कीर्तीला दिला होता आणि कुठेतरी मायासाठी विद्रोही भावना होती. पण आज मायाने मिठी मारून तो दुरावा नाहीसा केला. मनाने तयार केलेला तो दुरावा आज विरघळला होता. लताबाईंनी मायाचा चेहरा हातात घेतला आणि अनेक वर्षांनी मनापासून हसल्या. त्या क्षणी माया सुनेवरून घरच्या मुलीसारखी झाली होती. ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. कथेला लाईक, शेअर नक्की करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.